खरंच केसांना तेल लावल्यामुळे केसांना फायदा होतो, कारण ज्यावेळेला मी तर केसांना तेल लावते त्यावेळेला सगळे केस गळतात असं वाटतं आणि केस धुतल्यानंतर देखील गळतात. मग खरंच केसांना तेल लावणं योग्य आहे की उगाच सांगितलं जातं? मग कोणतं तेल लावायला हवं केसांना आणि कधी लावायला हवं, किती वेळ केसांना तेल ठेवणं गरजेचं आहे आणि कोणतं तेल लावणं देखील गरजेचं आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की केसांना तेल लावणं खरंच गरजेचं आहे का? तर हो, केसांना तेल लावणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे, एखादं लोणचं जास्त काळ टिकण्यासाठी त्याच्यात जास्त काय वापरलं जातं, तर सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये तेल वापरलं जातं. जर लोणच्यामध्ये तेल कमी पडलं तरी देखील ते लोणचं आहे ते खराब होऊन जातं. तशीच आपली केस देखील आहेत. जर या केसांना तुम्ही व्यवस्थित मसाज केला, ऑइलिंग केलं तर तुमचे केस आहेत ते कधीही गळणार नाहीत आणि केस आहेत ते एकदम सुंदर सिल्की शायनी राहतील आणि केस आहेत ते मुळापासून मजबूत व्हायला सुरुवात होईल. दुसरं कारण आहे म्हणजे ज्यावेळेला आपण शॅम्पू करतो त्यावेळेला काय होतं ना की शॅम्पूमध्ये बरेचसेच केमिकल्स असतात. या केमिकलपासून देखील हे तेल आहे ते आपल्या केसांचा बचाव करतं, म्हणून देखील तुम्ही केसांना तेल लावणं जास्त गरजेचं आहे. आता धूळ, माती, प्रदूषण आणि उन्हामुळे देखील आपले केस आहेत ते दिवसेंदिवस डॅमेज होतात आणि हे डॅमेज होऊ नयेत म्हणून केसांना तुम्ही ऑइलिंग करणं जास्त गरजेचं आहे. आता दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे केसांना तेल कधी लावावं? तर दोन प्रकार असतात. एक तर तुम्ही केस धुण्या अगोदर 1 तास अगोदर तेल लावू शकता आणि दुसरं म्हणजे रात्रभर तुम्ही केसांना तेल लावू शकता. आता ज्यांच्या केसांना फक्त एकच तास त्यांना तेल लावायचं आहे त्यांची केस कसे असले पाहिजेत, एकदम स्मूथ, जशी माझे आहेत असे जर ज्यांचे केस आहेत म्हणजे त्याच्यात कोरडेपणा नाही, थोडेसे कंडिशनमध्ये केस आहेत, अशा केसांना जर तुम्ही फक्त 1 तास तेल लावलं तरी पुरेसं होतं. पण जर तुमच्या केसांना खूप सगळे फाटे फुटले आहेत, केस खूप डॅमेज दिसत आहेत, एकदम कोरडे झाले आहेत, अशा केसांना तुम्हाला रात्रभर केसांना तेल लावून ठेवणं जास्त गरजेचं आहे. आणि तेल लावताना तेल कोमट करून लावायचं आहे. म्हणजेच जर तुम्हाला डायरेक्ट गॅसवरती कोमट करायचं नसेल तर हातावरती एकदम असं तेल चोळायचं आणि तेलांनी आपल्या मुळांना व्यवस्थित मसाज करायचा. आता मुळांना मसाज केल्यामुळं काय होतं ना की आपल्या मुळांमध्ये जी काही छिद्रांमध्ये घाण अटकलेली आहे किंवा मसाज केल्यामुळं रक्ताभिसरण आहे ते व्यवस्थित होतं किंवा ती छिद्र आहेत ती व्यवस्थित क्लीन होतात, स्वच्छ होतात फक्त मसाज तेलाने केल्यामुळं. आणि ज्यावेळेला आपण हे धुतो त्यावेळेला पूर्णपणे आपल्या केसांमधली जी घाण आहे ती घाण निघून जाते आणि आपल्या केसांना व्यवस्थित ऑक्सिजन पुरवला जातो. आणि फक्त ऑक्सिजन पुरवल्यामुळे देखील आपले केस आहेत ते एकदम सुंदर, सिल्की, शायनी आणि घनदाट दिसायला लागतात. काहीच न करता देखील कोणतंही महागडे प्रोडक्ट न वापरता देखील तुमचे केस आहेत ते एकदम सुंदर दिसू शकतात. त्याच्यामुळं केसांना तेल लावणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि जर रात्रभर तुम्ही केसांना तेल लावून ठेवलात तर खूपच तुमच्या केसांना फायदा होतो, कारण तितका वेळ मिळतो आणि आपल्या त्वचेमध्ये किंवा केसांच्या स्कॅल्पमध्ये ते आतपर्यंत तेल जातं आणि तेलांमध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात. हे अँटीऑक्सिडंट काय करतात, तुमच्या केसांमध्ये कोणतंही फंगल इन्फेक्शन्स आहेत ते होऊ देत नाहीत आणि त्याच्यामुळे देखील तुमच्या केसांना खूप आता तिसरा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो ते म्हणजे कोणतं तेल आपल्या केसांसाठी बेस्ट असतं. तर दोन प्रकारची तेल असतात, एक म्हणजे फळांपासून बनवलेलं तेल आणि दुसरं म्हणजे बियांपासून बनवलेलं तेल. फळांपासून बनवलेलं तेल कोणतं, तर जसं खोबरेल तेल हे फळांपासून बनवलेलं तेल आहे. हे काय असतं, एकदम पातळ असतं आणि जसं आपल्या केसांना लावतो तसं ते शोषून घेतं, म्हणजे लगेचच शोषून घेतं. आणि दुसरं तेल असतं ते म्हणजे बियांपासून बनवलेलं असतं, जसं एरंडेल तेल किंवा सरसोचं तेल, ज्याला राईचं तेल देखील म्हटलं जातं. ही तेल काय असतात, थोडीशी घट्ट असतात आणि ह्यांना मिक्स करण्यासाठी एक कॅरियर ऑइलची गरज लागते. आणि हे तेल जे बियांपासून बनवलं जातं ते तेल जास्त करून थंडीमध्ये वापरलं तर आपल्या केसांना जास्त फायदा मिळतो. तसंही कोणतंही तेल तुम्ही कधीही वापरू शकता, पण जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये बियांपासून बनवलेलं तेल वापरलं तर ते तुमच्या केसांना जास्त फायदा देतं. आणि इतर वेळेला जर तुम्ही फळांपासून बनवलेलं तेल असतं, जसं की खोबरेल तेल किंवा आवळ्याचं तेल, हे तुम्हाला गरमीमध्ये किंवा इतर ऋतूमध्ये चांगला फायदा तुमच्या केसांना देतं. दोन्हीही तेल तुमच्या केसांसाठी बेस्ट असतात, पण ज्यावेळेला बियांपासून बनवलेलं तेल तुम्ही वापरता त्यावेळेला त्याला कॅरियर ऑइलची गरज लागते, दुसरं तेल मिक्स करावं लागतं, कारण हे तेल खूप घट्ट असतं, डायरेक्ट आपण आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपल्या केसांवरती लावू शकत नाही. त्यामुळं तेल निवडताना अगदी योग्य तेल निवडा आणि तेल हे नेहमी कोमट करून तुमच्या केसांना मसाज करायचा आहे. आता जे म्हणतील की आमची स्कॅल्प खूप ऑइली आहे किंवा खूप केस गळतात म्हणून आम्ही केसांना तेल लावत नाही, पण तुम्हाला माहिती आहे आपलं डोकं आहे ते रात्रंदिवस काम करत असतं आणि जर तुम्ही कोणत्याही गरम तेलाने किंवा थोडंसं कोमट करून तेलाने रात्री मसाज तुमच्या केसांना केला तर तुमच्या स्कॅल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन होतं आणि तुमचा जो माथा आहे तो देखील थंड होतो, तुमचं डोकं देखील शांत होतं आणि तुमचा दुसरा दिवस आहे तो देखील शांत आणि चांगला जातो. फक्त काही एवढी एकच गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुमच्या केसांना आठवड्यातून फक्त 2 वेळा तेल लावायचं आहे. फक्त एवढं केल्यामुळं देखील तुमच्या केसांमध्ये कोणतंही फंगल इन्फेक्शन्स होणार नाहीत, ना की तुमच्या केस आहेत ते कोरडे पडणार.
बऱ्याच वेळेला आपल्या केसांना ना फाटा फुटतात किंवा केस खूप रुक्ष आणि कोरडे होतात. अशा वेळेला कधीही केसांना कोणताही मास्क न लावता जर तुम्ही फक्त तेलाने मसाज केला तरी तुमचे केस आहेत ते एकदम छान आणि सुंदर दिसायला लागतील. प्रश्न येतो ते म्हणजे नेमकं तेल आपल्या केसांना कसं लावायचं? तर केसांची जी स्कॅल्प असते त्या स्कॅल्पला व्यवस्थित असं करून इथे इथे तुम्हाला असं तेल लावायचं आहे आणि स्कॅल्पला तेल लावल्यानंतर अगदी हळूवार तुम्हाला मसाज करायचा आहे, कारण मसाज देखील खूप महत्त्वाचा आहे. मसाज केल्यामुळं तुमचं डोकं आहे ते एकदम शांत होतं आणि जे काही तुमच्या केसांमध्ये फंगल इन्फेक्शन झालेलं आहे किंवा इन्फेक्शन झालेलं आहे किंवा डोक्याची खाज होत असेल, ही खाज पूर्णपणे कमी करण्याचं काम हे